हम्म. हो बाई, हो बाई, हो. काय झालं बघू आता. हा. हो बाई. हम्म. नाही नाही, दगडी घ्या बाबा.
ते हो.
मोठा दगडी घ्या.
मोठा दगडी आहे तुमच्या फोनला.
इथं आहे की इथं?
इथं आहे का हो? इथं आहे.
ते आहे ना,
आणा इथं आणा.
ते हल्लं नाही पाहिजे.
खाते पाय. हा, थांबा थांबा थांबा. रुपये का नाणे काढा. मामा जरा टोकरा जाऊन थोडं एक दोन इंच टोकरा आहे पाहिजे सेंटरला.
मी आणतो बार खाली पाहिजे.
नाही नाही, राहू दे. ह्या टोकरा आहे आपल्या पाहिजे. हा, थोडं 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 आले सेंटर हळायचं म्हणतात.
घे उठून घेतो की.
हा, सेंटरला. हा,
बस का?
हा, थांबा जरा. आणि टाकायचे.
एक रुपयाचं टाकू का?
हा, एक रुपया टाका, कुठलाही टाका, चालतंय. तुमच्या ओळखीने तुम्हाला मला माहिती का?
हा ठीक आहे. पण पाव हे आणू का मग खाल्लं होय टननी होय
म्हणजे दगड हल्ला तरी बी ते
हा
नाही नाही, असू दे.
उडीत बिडीत आणलं होतं. तिची फुलं हलवायची टाकलं असता.
हा हा
होय पाहू ना किती खोलीवर काय अंदाज काय.
अजून ती काढायची.
सांगतो की तुम्हाला.
हा
काय दगडवर टाक.
आणि ह्या ह्या हिरीवर आलं पाहिजे. ह्या हे आमची सगळ्यात इवरी आहे ना, तिच्यावर आलं पाहिजे, बाकी नाही काय.
काय ते? हा हा तुमच्या आता जुने बोर किती फूट आहेत?
जुन आहेत की अडीचशे तीनशे पर्यंत लय लागतं ना लागतंय.
तुम्हाला जरा तर पॉवरफुल दिली काढून बघा.
हा जरा पॉवरफुल द्यावं, ते बंद नाही पडलं पाहिजे.
हा, आणि नाही खाली किती जायचं तर मग सांगतो तुम्हाला.
हा
अहो, लय लेवल खोलती नाही,
त्याला बोर वगैरे डासडत वगैरे नाहीत ना?
नाही नाही इथं वर नाही जास्त ना का
काय सरणार नाही.
केसिंग विशिंग काय करावं लागतं का?
हा हा
केशी टाकावं लागेल ना,
हा नाही, हा तेच म्हणतोय मी.
केशिंगलाच बघा.
पंधरा वीस फूट टाकावं लागेल.
नाही, जास्त टाकाय की.
जास्त टाका, पुन्हा मोटर अडका नाही पाहिजे.
जास्त टाकायचं
हा,
पंचवीस तीस तीस.
हा पा
आम्ही आमच्याकडे आहे की नाही सहा सहाशे फूट मोटर मारतोय,
हां कॅशिंगला असेल तुमचं.
पण तेवढी केसिंग पूर्ण करून घेतोय आम्ही
किती का टाकता? पन्नास फूट.
अहो आमच्याकडे आहे ना
पूर्ण सहाशे फूट. हो हो होल मारून
हो तेवढं त्याला कॅशिंगला किती पैसे जाते?
केशिंग नाही लागत.
तर
अहो लाख लाख रुपये, सव्वा लाख रुपये आता काल ये.
हा. काय माहिती आहे का, मोटर अडकून बसलं म्हणजे पुन्हा मोटर येत नाही.
नाही बरोबर आहे ना, मग त्या काय जाते ना बरोबर आहे.
मध्ये ढोबळा लागतो ना, त्या ढोबळ्याचा दगड एक पडला ना, मोटर तर बसला मध्ये.
पण ते आपलं कडापर्यंत एवढं लावायचं, आपलं नाही टाकायचं.
तेवढं करतोच आम्ही. हं.
आमच्याकडे मुरमाडी लगेच वर.
एक अडीच तीन इंच पाणी आहे पाहू बघा, पाणी तीन इंच लागेल तुम्हाला.
हम्म.
एक पाचशे पंचवीस पर्यंत बघा जरा हे उचललं एक जरा आहे म्हणून ओळखायची तुम्ही.
हा हा. किती फुट आहे सांगा आम्हाला.
बघा हे पहिला जराच आहे सतरा ऐंशीवर आहे.
सत्तर ऐंशी.
सतरा ऐंशीवर पाणी चालू होईल तुम्हाला.
आहे आहे हा.
अगं दीडशे फुटावर आहे. सौ दोन सव्वा दोनशे फु फुट आहे पाणी हे. हे तीनशेच्या आसपास आसपास आहे बघा.
तीनशे.
पहिलं का बाबा?
नाही नाही, खाली खाली.
तीन सव्वा तीनशेला आहे, चौथा दर आहे.
हम्म.
दर भरपूर आहे त्याला. काय काय टेन्शनच घेऊ नका तुम्ही.
साडेपाच. त्याने बघा बरं एकदा, ह्याने त्याने एकदा करायचं <laughs> बघू दे तर कस काय आता आम्हाला तरी.
जाऊ दे, काय टेन्शन घेऊ नका फोन अजून तेच काम करतो एवढे आता.
तुमचं ब्लड ग्रुप कोणता आहे?
हा का ओ पॉझिटिव्ह.
ब्लड ग्रुप कोणता आहे? आहे काय?
हा
थांबा, तुम्हाला दाखवतो.
या चप्पल काढा पाहिजे तुला. हा पहिला हे जरा आहे, ह्या झऱ्यावर जावा.
हा हा.
हो का? हां, मध्ये जाऊ सेंटरला.
इथं का? हा इथं का?
अहो सेंटर ड्रेस कशी पडली ती?
इथं.
त्याची सेंट्रल आहे मधली मधली.
हा इथं.
अहो असा सेंटर, आडवा सेंटर तुम्ही.
हा असं येणार ना, असं येणार, असा
हा आडवा पाठवा ना तुम्ही. हो का, हे हे असं आहे.
असा ठेवायचं मध्ये का?
हा
हा
बर, असं इकडे तोंड करा का इकडेच करू?
कोण कोणीकडे बेकार हो.
हा ते मधली ते रेष मारला त्याच्या आतनं
कोणा केलं नाही ना का अडचण?
हा,
फिरायची,
हा फक्त मध्ये थांबायचं.
ते आत पाहिजे.
हा
हो का?
त्याच्या आतनं फिरायची फक्त.
आहे का? जाऊ दे त्या पलीकडे याला.
हा हा हा.
किती फुटा तो?
ते चांगले मग तुम्हाला इकडे मध्ये ह्या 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 जर हा
हा हा तसं
हा, मधले. हा,
हा हो का? त्याला पाणी आहे बघा दोन्ही ह्या झऱ्याला. दोन दोन जात
किती फुटा होतो?
इकडून येतोय का?
ते त्यालाच जुळायची ती मगाशी घावला ना ते त्याचा त्याचा पण
हा हा हा.
इकडे जावा,
ती
चला.
पूर्व पश्चिम. हा हो का?
हो, ते नारळ टाकेल.
हो.
त्याला बी दोन इंच दोन इंच झारे आहे.
पाय हाणाय एवढं लागलं तर लय झालं.
लागेल लक्ष देईल पण. हां
आता इकडे येऊ का?
मग या इकडे. हां ब ते नाही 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 हां तर ते आता मग चेक केला की आपण तो तोच इकडं आलेला आहे पुढं पुढं पलीकडं.
हा ठीक आहे. हा
पडेल पडेल मधल्या घेता का?
पलीकड पलीकड. हा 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 अलीकड.
हां हां अलीकडं अलीकडं अलीकडं. हां तो हां
हा.
हा.
हो का? फास्ट आहे जरा.
जमल ना? नाही ना गाडीचं?
ना ना शंभर टक्के मारा.
दोन इंच अडीच
हा तीन अडीच चार पुढं पाणी आहे.
खोली पण लय.